नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागात रस्ता बांधणी कामांमध्ये घोटाळ्यांचे आरोप प्रत्यारोप. जिल्हा परिषद सदस्यांनी शाखा अभियंताला व्हॉट्सअप कॉलिंगद्वारे जीवेमारणे धमकी दिल्याचा आरोप, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. विक्रमगड तालुक्यात नव्हे नव्हे तर palghar जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या माध्यमातून 3054 व 2722 या शीर्षकाखाली शेकडो रस्ते बनवण्यात आले. परंतु या रस्त्याच्या कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात अनागोंदी लबाडी करण्यात आलेली असून विक्रमगड तालुक्यातील काही ठिकाणी रस्तेच बनवलेले नसल्याचा असा आरोप करीत संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी काही दस्तावेजाच्या मदतीने जिल्हा परिषद सदस्य शिवा ज्ञानेश्वर संबरे यांनी आजच्या झालेल्या जिल्हा परिषदच्या सार्वजनिक सभेमध्ये केली असून त्या दरम्यान प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत रस्त्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची उघड माहिती तसेच कारवाई करण्याची मागणीसह शाखा अभियंता नीलकंठ कोकाटे यांनी केलेला शिवा सांबरे यांच्यावर व्हॉट्सअप कॉलिंगच्याद्वारे जीवे मारणे धमकीचा आरोप फेटाळून लावला आहे. तद्दरम्यान जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता नीलकंठ कोकाटे यांनी जिल्हा परिषद सदस्य शिवा ज्ञानेश्वर सांबरे यांच्यावर 12 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी सकाळचे 7 वाजून 23 मिनिटांनी व्हॉट्सअप कॉलिंगद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली असून सतत होणाऱ्या त्रास व स्वसंरक्षणासाठी विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये सदर इसमाविरुद्ध 13 डिसेंबर 2024 रोजी तक्रार नोंद केलेली आहे. शाखा अभियंत्यांच्या म्हणण्यानुसार सदर विकास कामे शिवा सांबरे म्हणजे माझी असून तुम्ही ती दुसऱ्यांना का दिली या घटनेवरून मानसिक त्रास दिला जात आहे. असे हे आरोप प्रत्यारोपच सत्र सुरू असून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या घटनेची सखोल चौकशी करावी, दोषींवर सक्त कारवाई करावी व निवडून आलेल्या सदस्यांना काम करण्याची मुभा किंवा कायदेशीर परवानगी आहे की नाही याचा खुलासा करावा आणि जर काम करण्याची कायदेशीर परवानगी नसेल तर याच्यावर कायमस्वरूपी प्रतिबंधक उपाय करावा अशी भोळी भाबडी आशा जनतेला या निवडून आलेल्या सरकार व काही वरिष्ठ भ्रष्ट नसलेल्या अधिकाऱ्याकडून करीत आहे. पाहूया येणाऱ्या काळात हे प्रकरण कोणते वळण घेते ते पुढील घडणाऱ्या घटनेवरून समजेल. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
मी निळकंठ गणपतराव कोकाटे, शाखा अभियंता, पंचायत समिती येथे कार्यरत आहे. श्री माननीय जिल्हा परिषद सदस्य शिवा सांबरे साहेब यांनी मला दिनांक 12/12/2024 रोजी संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांनी व्हॉट्सअप कॉलवर जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्यानुसार मी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आहे आणि त्यांच्या नावावर कामं नसताना सुद्धा मला ते वारंवार कुठले माझ्या नावावर माझी कामं दुसऱ्याला का दिली असं ते मला वारंवार माझा छेड करतात.
सांबरे साहेब, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये बहुतांश बोगस बिलं दाखवण्यात येतात, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, बोगस बिल म्हणजे याच्यात मेन असतो इंजिनियर. आता सन्माननीय माजी अध्यक्ष भारती कांबळे यांनी आरोप केला का माझ्या मतदारसंघात मी सुचवलेली कामं झालेली आहेत, 4-4 महिने त्यांना बिल देत नाही आणि जी कामं झालेली नाही त्यांची तुम्ही ॲडव्हान्स बिलं देता. हे आता भारती कांबळे मॅडमने एवढ्या सभागृहात बोललेले आहेत आणि मी तोच विषय हा का हे कामं झालेली नाही, तुम्ही बिलं का दिली? मागच्या वेळेस असं जे काम झालेलं नव्हतं तिथले स्थानिक लोक उठावले, मी इथं बिल कॉपी दाखवली स्थायी समितीला. दुसऱ्या दिवशी तिथं सर्व मशिनरी एका दिवसातून एका दिवसात रस्ता केला. कोणीही जिल्हा परिषदचा अधिकारी तिथं काम थांबवायला आला नाही किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. म्हणजे जर आम्ही उकरून काढलं तर ते काम करायचं, नाही तर मग ते पैसे खायचे.
ठेकेदारांचं जे रॅकेट आहे ते मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह आहे.
हो आहे. ही जी कामांची किनारा आहे ना, ही एक हिमालय पाटील नावाचा माणूस काम भरायला आलेला ही कामं, तेव्हा त्याला मारण्याचा प्रयत्न केला. तो जीबीमध्ये घुसलेला, जीबीमध्ये घुसल्या, जीबी चालू होती, तो न्यायाच्या याच्याने घुसला का बाबा मला हे मारतील, त्याला मारलं. त्याला त्या क्षणाला माननीय कार्यकारी अभियंत्यांनी ब्लॅकलिस्ट केलं जिल्हा परिषदेतून. तो बिचारा कोर्टात गेला, कोर्टाने ही सर्व प्रक्रिया बेकायदेशीर आहे असा निर्णय देऊन जिल्हा परिषदेवर ताशेरे ओढलेत का तुम्ही कसं काय त्याला ब्लॅकलिस्ट करू शकता? म्हणजे हे तेव्हापासूनचं रॅकेट आहे, याला ती किनारे हिमालय पाटीलवर जो खोटा गुन्हा दाखल केला, त्याला ब्लॅकलिस्ट केलं, ते हीच कामं आहेत ती. आणि ही कामं प्रशासकीय मान्यता झालेली 2023ला डिसेंबरपर्यंत त्यांनी दाबून ठेवलेली, त्यांना ती मॅनेज करायची होती, पण ती मी मॅनेज करून देत नव्हतो. काही लोक कामं झाली पाहिजेत, नाही तर ही 100% कामं बोगस बिलं काढून खाली असते.
आरोप केलेले आहेत, आपल्यावरती आरोप झालेले आहेत की जिल्हा परिषदचे एक शाखा अभियंता त्यांनी आरोप केले आपल्यावरती की आपण त्यांना व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
अशी मी कुठलीही धमकी दिलेली नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि कोकाटे हे माझ्या गेले 20 वर्षापासून ते विक्रमगडच्या पंचायत समिती बांधकाम विभागात, याच्यापूर्वी ते इरिगेशन डिपार्टमेंटला होते. माझी आणि त्यांची चांगली ओळख आहे, मला धमकी देण्याचा प्रश्नच नाही. फक्त विषय असा झाला का त्यांची गेल्या 6 महिन्यापासून मी त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून पुराव्यासकट जिल्हा परिषदमध्ये मी दाद मागत आहे. त्यांनी मला एक रिपोर्ट दिला, त्याच्यात तो खोटा रिपोर्ट दिला, म्हणजे रस्ता 4 रस्ते पण त्याला फोटो एकच लावला आहे, म्हणजे त्यांनी रस्तेच केलेले नाही. याचा आज सभागृहात त्याच्यावर 1 तास चर्चा झाली 12 ते 1 वाजेपर्यंत. आणि हे त्यांना माहिती झालं का शिवसाहेबांनी सांगितलं का 17 तारखेला आम्ही सर्व घेऊन रस्ते तपासायला येतो, तर हा माझ्यावर कुठेतरी त्यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी माझ्यासोबत इतर सदस्यांनी पण मला त्याच्या साथ दिलेली आज, त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर हा दबाव टाकण्यासाठी हा खोटा पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे 17 तारखेला शिवसाहेब आले का दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. आणि हे सर्व पैसे आदिवासी विभागाचे आहेत. मी 4 दिवसापूर्वी PO ऑफिसला पण भेटलो, त्याच्यानंतर PO ऑफिसमधनं पण त्यांना पत्र गेलेलं आहे. PO ऑफिसला पण मी पुरावे दिलेले सर्व की हा भ्रष्टाचार तुम्ही कधी थांबवणार. त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांनी माझ्याशी वेळोवेळी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु मला आदिवासी जनतेला विक्रमगड तालुक्यातला न्याय द्यायचा आहे. मला ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यांच्यासाठी मी काम करत राहणार. त्यांनी अजून आज खोटा गुन्हा दाखल केला, उद्याला अजून काही कलमं टाकून खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करेल. आणि हे मला माहीत होतं हे होणार आहे. मी याच्या अगोदरच SPसाठी पत्र पण लिहिलेलं आहे इलेक्शनच्या आधी, पण इलेक्शन होतं म्हणून मी तो पत्र दिला नाही. माझ्यावर खोटे याच्यात हे म्हणजे कोकाटे हा बोललो होता धनी आहे, याच्या मागे हे सर्व ठेकेदार आहेत ज्यांनी खोटी बिलं कोकाटे आणि यांनी मिळून काढलेले आहेत. फक्त ते सरकारी यंत्रणेचा वापर करण्यासाठी माझ्यावर हा दबाव आणतात.
आपण आता जे कोकाटेंनी आरोप लावलेत आपल्यावरती, ते फक्त यासाठी लावलेत की आपण त्यांचा जो भ्रष्टाचार आहे तो उघड करतायत.
हा म्हणजे त्यांनी दबाव आणलाय ना माझ्यावर. आज त्यांनी सभागृहात जे आजच मी त्याला त्याचं म्हणणं आहे, काल मी फोन केलेला, मी त्याला काल मला त्यांनी दिवसभर थांबून ठेवलेलं. मी त्यांना विनंती करतोय गेल्या आठवड्यापासून का आपण चला, मला ही कामं कुठं गेली ती दाखवा. त्यांनी काल पण मला दिवसभर थांबून ठेवलं. त्याच्यानंतर मी त्यांना संध्याकाळी फोन करून विचारलं का साहेब तुम्ही मला आज पण थांबून, तो कॉल फक्त आहे त्याचा माझा, आणि एवढ्याशिवाय कॉल किती असेल, एक 20, 30, 40 सेकंदाचा जास्तीत जास्त असेल. मग त्यांनी कालच का नाही माझ्यावर पोलीस कंप्लेंट दिली?
त्यांचं म्हणणं आहे की आपण व्हॉट्सअप कॉल करून धमकी देऊन त्यांना हे केलेलं आहे, जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे व्हॉट्सअप कॉल करून.
नाही नाही, व्हॉट्सअप कॉल नाही, मी व्हॉट्सअप कॉलच करतो. माझ्या घरी नेटवर्क नाही आहे, मला वायफाय घरी आहे, त्याच्यामुळे मी कित्येक लोकांना व्हॉट्सअप कॉलच करतो नेटवर्क नसल्यामुळं.
यापुढे तुम्ही ह्या आरोपाचं खंडन करण्यासाठी पुढे काय पाऊल उचलणार?
नाही, मी आता बघा, मी ह्या त्यांना आज सभागृहामध्ये आज सर्वसाधारण सभा होती, त्यांना सांगितलं तुम्ही साहेब निर्णय म्हणजे हे तुम्हाला पण माहिती आहे कामं केलेली नाही आहेत, समिती आलेली त्यांना कामं भेटली नाही. मी आजपर्यंत त्या समिती आल्याला 3 महिने झाले, तेव्हा माझ्या मागे त्यांनी गुंड लावले, मी घाबरलो नाही. मी समितीच्या दुसऱ्या दिवशी पत्र दिलं आहे का याचा मला अहवाल द्या. त्याच्यानंतर 3 स्मरणपत्र दिली का मला अहवाल द्या, काय तुम्हाला रस्ते भेटलेले नाही तर त्याचा अहवाल द्या. अक्षरशः PMJSY CMJSYनी केलेल्या रस्त्यांवर यांनी रस्ते केलेले दाखवलेले आहेत, म्हणजे रस्तेच केलेले नाही. आणि मी कोणालाही घाबरणार नाही. माझ्यावर किती, मी तुम्हाला मगाशीच बोललो का मला त्यांनी अजून खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला किंवा खोटे गुन्हे पण दाखल झाले, मी माझ्या शांततेच्या न्यायाच्या मार्गाने ही लढाई लढणार आहे. मी 10 दिवसात त्यांनी जर मला याच्यावर निर्णय दिला, मी आमच्या खाली जिल्हा परिषदला संविधानाचा जो स्तंभ आहे तिथं मी उपोषणावर पण बसणार आहे. त्याच्यातून पण नाही सक्सेस झालं, मी कोर्टात धाव घेणार आहे. कारण मला तर ह्या जे गोरगरिबांच्या तोंडातला घास या कोकाटे नावाच्या इंजिनियरने काढलेला आहे आणि याच्यात म्हणजे आज त्याला साथ भेटते म्हणजे याच्यात भरपूर मोठा रॅकेट आहे आणि मला याचा मी पर्दाफाश करणार, काही जी कामं झालेली नाही ती मी जनतेसमोर आणणार.
सांबरे साहेब.